नवरात्र संपले की दहाव्या दिवशी दसरा असतो. वर्षातील चार सणांपैकी, चार मुहूर्तांपैकी एक महत्त्वाचा दिवस. या दिवशी कुलदेवीचा, ग्रामदेवतांचा, इष्टदेवतांचा हार खडीसाखर वाहून मानसन्मान करायचा असतो. सीतामातेचा नैवेद्य शेतात मधोमध पुरून त्याची पूजा करावयाची असते. आता मुलांसाठी विशेषतः दसऱ्याला काही सेवा आहेत की शाळेतील मुले माता सरस्वतीची म्हणजेच विद्येच्या देवतेची पूजा करतात दसऱ्याच्या दिवशी. तर वडिलांनी मुलाच्या जिभेवर सोन्याच्या किंवा दर्भाच्या काडीने ऐम हा बीजमंत्र काढावा व मुलाकडून एका तांब्याच्या तामणामध्ये तांदूळ पसरून त्यावर हाताच्या बोटाने श्रीमन महागणपतये नमः, श्री कुलदेवताय नमः, श्री महासरस्वती नमः, श्री स्वामी समर्थ असे लिहून कृती करावी. या दसऱ्याच्या दिवशी शस्त्रपूजाही करतात. हा दिवस विजयोत्सव म्हणून देखील साजरा केला जातो. दसऱ्याच्या दिवशी अपराजिता देवीचे पूजन, सीमोल्लंघन व शमीवृक्षाचे पूजन या विजय मुहूर्तावर दुपारी दोन वाजून सत्तावीस ते तीन वाजून पंधरा पर्यंत करावे. आता जवळपास जर शमीवृक्ष नसेल तर आपट्याच्या झाडाची पूजा करून त्या झाडाच्या मुळाजवळील माती अक्षतासह आणावी. पुरुषांनी घरात प्रवेश करण्याआधी प्रवेशद्वाराजवळ उंबरठ्याच्या बाहेर शेणाचा राक्षस काढून ठेवावा. हा राक्षस म्हणजे दुष्ट शक्तींचे प्रतीक आहे. त्याला चिरडून त्यावर पाय ठेवून घरातील मुख्य पुरुषांनी उंबरठ्यापर्यंत यावे. मग तिथे सुवासिनींनी त्यांचे ओवाळून स्वागत करायचे असते. नंतर स्वामी महाराजांना, घरातील देवदेवतांना सोने द्यायचे. लहानांनी मोठ्यांना नमस्कार करून आपट्याची पाने द्यावीत. आता स्वामी महाराजांना जे काही आपण आपट्याची पाने किंवा सोनं दसऱ्याच्या दिवशी अर्पण करणार आहोत त्यातील अडीच आपट्याची पाने आपल्याजवळ पुढील दसऱ्यांपर्यंत ते सांभाळून ठेवायचे आहे. घरातील देवतांना जे काही वाहिलेले सोने तिजोरीत किंवा पॉकेटात आपल्या ठेवायचे आहे. कुठल्याही महत्त्वाच्या कामाला जाताना ते आपल्याबरोबर असावेत. आपट्याची पाने आपण दसऱ्याच्या दिवशी ज्यावेळेस आपण समर्थांना किंवा आपल्या घरातील देवांना जे काही अर्पण करतो तर त्यातील फक्त तुम्हाला अडीच आपट्याची पाने आपल्याजवळ ठेवायची आहे. ते तुम्ही तुमच्या तिजोरीत, पॉकेटात किंवा सतत तुमच्या जवळ देखील ठेवू शकता.
आता याच दिवशी अष्टभुजा देवीने महिषासुराचा वध करून विजय संपादन केलेला आहे. प्रभू रामचंद्राने रावणाचा वध करून विजय मिळवला आहे. कुबेराने याच दिवशी रघुराजासाठी शमीच्या व आपट्याच्या वृक्षावर सुवर्ण मुद्रांचा वर्षाव केला. त्यातील फक्त चौदा कोट मुद्रा वरतंतू ऋषींनी घेतल्या व बाकीच्या लोकांना लुटण्यास सांगितल्या. म्हणून या दोन वृक्षांचे या दिवशी खूप अत्यंत महत्त्व आहे. आणि दसरा हा सण खूप असा उत्साहाचा सण आहे जो आपण साजरा करतो. एकमेकांना सोनं देऊन, एकमेकांचा आदर करून तो सण साजरा करतो. तर जरूर तुम्ही या दसऱ्याच्या दिवशी तुमच्या देवासमोर किंवा समर्थांसमोर जे काही आपण आपट्याचे पाने ठेवतो, सोने जे देतो, त्यातील तुम्हाला फक्त अडीच आपट्याची पाने घ्यायची आहे आणि आपल्या तिजोरीत किंवा आपल्या पर्समध्ये किंवा जेणेकरून आपल्याजवळ ते सतत राहील पुढच्या दसऱ्यांपर्यंत असे ठेवावेत. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. माहिती आवडल्यास नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.